शेतकऱ्यांसाठी मनसे आता मैदानात उतरली आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मनसेचं आंदोलन हे सध्या होत आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली जाते. कर्जमाफी, हमीभावाच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झाली. मनसैनिकांनी राज्य सरकारविरोधात घोषणा सुद्धा दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आता मनसेनं आक्रमक होत रस्त्यावर मैदानात उतरलेली आहे. मनसे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली जाते. त्याबरोबरच कर्जमाफी आणि हमीभावाच्या मुद्द्यावरून सुद्धा मनसेनं राज्यभरात आंदोलन सुरू केले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये Collector Office समोर आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. जर मला वाटतं या सरकारनं या आंदोलनाची जर दखल नाही घेतली तर मला वाटतं संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील शेतकरी सोबत घेऊन नाशिक जिल्ह्यामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल.
या नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेने एवढं मोठं आंदोलन करून सुद्धा हे सरकार जागेवर येत नाही, शेतकऱ्यांना न्याय देत नाही, गुन्हेगारी असेल प्रत्येक विषयामध्ये हे सरकार धिम्म आहे, कोणत्या प्रकारे कोणालाही न्याय देत नाही. त्यांचा निषेध म्हणून आणि त्यांनी शेतकऱ्यांना न्याय द्यावा म्हणून आमचं हे आज आंदोलन नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व पदाधिकारी आज आम्ही साहेबांच्या आदेशानुसार करत आहोत.
Zee 24 Taas.